गजरात सर्व पार्टिसिपेंटचं स्वागत करण्याचे टाळ्यांचा गजर, टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्व सहभागी कलाकारांचं आम्ही स्वागत करतो. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हाच आहे, वुमेन एम्पॉवरमेंट. आम्ही त्यांना स्टेज देत असतो, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवत असतो, कारण पुढची पिढी तेच लोक आम्हाला देणार आहेत. या विचाराने आम्ही आता या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करतोय. पर सर्वप्रथम मी अभिज्ञा अखिलेश लांजेकर यांना विनंती करतोय, तुम्ही तुमचा इंट्रोडक्शन द्यायचंय आणि तुमच्या आवडीचं छोटंसं उखाणा घ्यायचं आहे.
नमस्कार, माझं नाव सौ अख अभिज्ञा अखिलेश लांजेकर. अं, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, अखिलेशराव हेच सात जन्मांचे जोडीदार.
धन्यवाद, धन्यवाद. एक तुमच्यासाठी एक सिंपल क्वेश्चन आहे, प्लीज इथे या. एक जजेस तुम्हाला एक सिंपल क्वेश्चन विचारतील, काही काही घाबरून जाण्याची गरज नाही, आपल्याच घरचे आहेत.
आपल्या मिस्टरांचं नाव?
अखिलेश प्रकाश लांजेकर.
त्यांना कोणतं वस्त्र परिधान करायला जास्त आवडतं?
इंडियन म्हणजे धोती कुर्ता.
त्यांच्या बेस डाऊन कर, बेस डाऊन कर. Hello, okay. त्यांच्या कुर्त्याला किती बटणं आहेत?
आज त्यांनी कुर्ता घातलाच नाहीये, आज त्यांनी टी शर्ट घातलंय.
असो, पण कुर्त्याला किती बटणं असतात?
तीन.
अखिलेश, उत्तर बरोबर आहे का? Okay, next.
धन्यवाद. आपल्या जागे उभं राहायचं आहे. नेक्स्ट कंटेस्टंट आहे प्राची उमेश तळदेवकर. त्यांना विनंती करतो आपलं त्यांनी छोटंसं इंट्रोडक्शन द्यायचं आहे, एक उखाणा घ्यायचा आहे, नंतर जजच्या क्वेश्चन एक उत्तर द्यायचं आहे, बस.
मी सौ प्राची उमेश तळदेवकर. अ, पैठणीवर दिसते मोरांची जोडी छान, नाही, पैठणीवर दिसते अ, छान मोरांची जोडी, उमेशरावांमुळे माझ्या आयुष्याला आली गोडी. धन्यवाद.
आपण एका नावेत बसला आहात, आपल्यासोबत आपली सासूबाई आणि आई आहे. नावेला एक मध्ये छिद्र पडलंय आणि आपल्याला दोघांपैकी एकीचा जीव वाचवायचा आहे. आपण सासूचा जीव वाचवाल की आईचा?
नाही, माझा प्रयत्न तर हाच असेल, कारण की माझ्यासाठी दोघी पण प्रिय आहेत. म्हणजे हाताच्या ह्याच्यावर केलं तर डोक्यावर हात माझ्या आईचा आहे आणि माझ्या तळापाशी हात माझ्या सासूचा आहे, तर मी दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न करेन.
बेस बेस नको देऊस रे, बेस नको देऊस, बेस काढ पूर्ण.
नाही, दोघी पण मला तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
तरीही असा अटीतटीचा क्षण आलाच तर आपण काय निवडाल?
नाही, मी दोघी पण निवडेन. मी माझ्या मतावर ठाम आहे.
बदल्यात तुम्हाला तुमचा जीव द्यावा लागला तर?
नाही, मला दोघींसोबत पण पुढचं आयुष्य जगायचं आहे, तर मला माझाही जीव नाही द्यायचा आहे.
होडी बुडणार, तिघीही बुडा.
हां,
Okay, next.
Thank you.
धन्यवाद. अतिशय सुंदर रीतीने सामना केलेला आहे. आता नेक्स्ट कंटेस्टंट आहे संध्या अनिकेत मानके. त्यांना विनंती करतो आपलं इंट्रोडक्शन आणि उखाणा घ्यायचा आहे.
नमस्कार, माझं नाव अनुजा अनिकेत मानके. अन्न माहेरचे निरांजन, सासरची फुलवात, अनिकेतरावांचं नाव घेऊन केली संसाराला सुरुवात.
इथला नाही. हॅलो. माणसाच्या आयुष्यात राग किती महत्वाचा आहे?
<laughs> राग महत्त्वाचा आहे, पण जिथे म्हणजे काढायला पाहिजे तिथेच राग काढायला पाहिजे. अ, सगळ्याच गोष्टीत म्हणजे समंजसपणाने ज्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात त्या रागाने तितक्या होऊ शकत नाही. म्हणजे मी त्या रीतीने चालते अंडरस्टँडिंगनी. तसंच मला वाटते की राग पण तेवढाच महत्त्वाचा आहे आणि समंजसपणा पण तेवढाच महत्त्वाचा आहे आयुष्यात. तर तो आयुष्याचा अ, म्हणजे समतोल तेवढाच बांधला जातो.
आपल्या घरात आपल्यावरती आपल्या सासूबाई आणि त्याच वेळी आपले पतिदेव दोघेही रागवले, या दोघांची समजूत आणि त्यांचा राग शांत कसा कराल?
पहिल्यांदा सासूबाईंचं करेन, कारण अ, सासूबाईंचा केला तर अ, म्हणजे पतिदेवांचा तर आपोआप होणारच, कारण पतिदेव तर आपल्या म्हणजे होऊ शकतो ना. आणि आणि सासूबाईंचा पहिला केला पाहिजे राग काढून.
ओके, प्रश्न असा होता की राग शांत कसा कराल?
अच्छा, त्यांच्या आवडीचं जे गोष्ट करता येईल ते खायला प्यायला चांगलं, दुसरं अ, म्हणजे त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या करून.
Okay, next.
धन्यवाद. नेक्स्ट कंटेस्टंट आहे जयश्री हरचिलकर. त्यांनी इंट्रोडक्शन आणि उखाणा द्यायचा आहे.
सॉरी, मी काय तयारी केली नव्हती त्यामुळे बोल. माझं नाव जयश्री गणेश हरचिलकर.
माईक थोडा वर घ्या. ओके
Thank you. माझं नाव जयश्री गणेश हरचिलकर. सोन्या चांदीच्या ताटामध्ये हां चांदीच्या ताटामध्ये सोन्याचा निरंजन, गणेशरावांचे नाव घेते संत गोराकुमारांच्या पुण्यतिथीच्या दिवशी.
ओके. स्वयंपाकात आपल्याला किती रुची आहे?
स्वयंपाकामध्ये अशा भरपूर
रुची म्हणजे आवड किती आहे तुमची स्वयंपाकात?
स्वयंपाकामध्ये खूपच आवड आहे, पण जास्त तीन गोष्टींची आवड आहे मला.
कोणकोणते?
एक भाकरी, पुरणपोळी आणि एक आलूची भाजी, आलू सॉरी बटाट्याची भाजी.
ओके. एका महिन्याला तुमच्या संसारात किती किलो मीठ लागतं?
एका महिन्यात
एका महिन्यात तुमच्या संसारात किती किलो मीठ लागतं?
अर्धा किलो.
प्रमाण बरोबर आहे ना?
हां, बरोबर.
Okay, next.
धन्यवाद. लास्ट कंटेस्टंट आहे श्रीजा सिद्धेश लांजेकर.
सौ श्रीजा सिद्धेश लांजेकर. सासू आहे हौशी, सासरे आहे प्रेमळ. सासू आहे हौशी, सासरे आहे प्रेमळ. सिद्धेशरावांचे नाव घेतेच संत गौरा ग कुंभार जयंतीच्या दिवशी.
पुण्यतिथी आहे. ओके, पूर्ण नाव एकदा सांगताय मला?
काय बोलता?
पूर्ण नाव सांगा एकदा.
श्रीजा सिद्धेश लांजेकर.
बर, तुमच्या घरात कोणी व्यसन करतं का? कोणतं व्यसन? कोण? हॅलो हॅलो,
व्यसन वेगवेगळे असतात ना.
कोणतं? याचा आवाज डाऊन केलेस पण. कोणतं व्यसन हे मी म्हणालो नाहीये, मी व्यसन म्हणालोय. तुमच्या घरात कोणी व्यसन करतं का? हो किंवा नाही?
हो.
व्यसन करणाऱ्यांविषयी तुम्ही एक स्त्री म्हणून या समाजाला काय संदेश द्याल? व्यसन करणाऱ्या तुमच्याच घरातल्या नाही, संपूर्ण समाजात कोणतंही व्यसन करणाऱ्या पुरुषाला किंवा स्त्रीला तुम्ही एक स्त्री म्हणून या समाजाला काय संदेश द्याल?
व्यसन हे करणं गुन्हा नाही, पण व्यसन करताना हे लिमिटमध्ये पण माणसाला पाहिजे. त्यामुळे आपल्यामुळे कोणाला त्रास होला पण नाही पाहिजे.
Okay, very nice. Next.
Maheshi Lanjekar जरा स्टेजवर येत आहे का? आम्हाला निकाल तुमच्या तोंडून जाहीर करायचा आहे.
संत गोरा कुंभार पुण्यतिथीनिमित्त स्थानिक महिलांचा रेखाव डान्स हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होत होता.
आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. आणि मंडळानं अतिशय चांगली भरारी घेतलेली आहे की छोट्या छोट्या कलाकारांना स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी छोटेखाना होईना कॉम्पिटिशन स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्याला साथ दिली नाटक कलाकार, सिनेस्टार, सिरियल स्टार आणि सध्या अविराजपणे राज्य करत असलेले एक नाटक अधुरी कहाणी नाटकाचे डायरेक्टर विक्रांत लांजेकर. जरा परीक्षेसाठी जोरदार टाळ्या. अगदी कमी वेळेमध्ये त्याने परीक्षण केलेलं आहे आणि सुंदर असं परीक्षण त्या-, त्यांनी या ठिकाणी साजरं करून दिलेलं आहे. मला या ठिकाणी स्पर्धकांचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करण्यासाठी व या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. मी मंडळाचे, मुंबई मंडळाचे पदाधिकारी तसेच ग्रामीण कमिटीचे पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सगळ्या पार्टिसिपेंटना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. मिसेस पिंपळेश्वरवाडी या कार्यक्रमामध्ये भाग घेणाऱ्या सगळ्या महिलांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. या पटापट. अभिज्ञा अखिलेश लांजेकर, प्राची उमेश तळदेवकर, अनुजा अनिकेत वानके, जयश्री हलचिलकर आणि श्रीजी सिद्धेश लांजेकर या सगळ्या पार्टिसिपेंटना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. अतिशय सुंदर असं सादरीकरण तुम्ही केलेलं आहे. आम्ही जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं आम्ही पाहिलेलं आहे. प्रयोग खूप सुंदर आहे विकी, पण याच्यापेक्षा पुढच्या वर्षी तयारी अशी जोरदार झाली पाहिजे. याच्यासाठी मी विक्रांत लांजेकरला विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. विक्रांत लांजेकर अगदी कमी वेळेमध्ये त्याने या ठिकाणी मिसेस पिंपळेश्वरवाडी ही स्पर्धा स्पर्धेचं नियोजन केलं होतं, आयोजन केलं होतं आणि त्यांना अतिशय सुंदररित्या परीक्षण करून त्यांनी या ठिकाणी तीन नंबर काढलेले आहेत. मी वाडीतील मान्यवरांना विनंती करतो की विक्रांतचं शाल आणि पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. सन्मान करते सुनीलजी मानके साहेब यांना विनंती करतो आपल्या शुभेच्छा या ठिकाणी विक्रांतचं यथोचित सन्मान झालं पाहिजे. जरा जोरदार आहे या सन्मानासाठी. विक्रांतला असेच दरवर्षी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
धन्यवाद. सकाळपासून मला वाटते आपण कार्यक्रमाची वाट बघत होतो. रेकॉर्ड डान्स राहिले बाजूलाच. पिंपळेश्वरवाडी मिसेस कोण कोण असेल? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पाच जणीपैकी कुणाचा नंबर असेल?
हा, नंबर नंबरच्या पेक्षा एन्जॉयमेंट महत्त्वाची आहे. तत्पूर्वी आम्हाला इथे ला मुलाचं सहकार्य लाभले महेश लांजेकर, त्यांचा मी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतो. शाल आणि श्रीफळ शाल आणि श्रीफळ करतील सुशील सुशीलजी लांजेकर यांना मी विनंती करतो, त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. महेश लांजेकरांना विनंती करतो की आपण याचा निकाल जाहीर करायचा आहे.
प्रयत्न सुंदर आहे, तरी मी मागाशी विचारलंय की कोणाचा नंबर असू शकतो? कोणाचा असेल? हा, तुमचा का नसेल? तुमचा पण असू शकतो. संध्या काय वाटतंय तुझा? अरे असं का म्हणताय? कोणतरी म्हणा की माझा नंबर असेल. कोणाचा असेल? बरं, कार्यक्रमाकडे वळूया आपण. मिसेस पिंपळेश्वरवाडी तिसरा क्रमांक पटकावलेला आहे अभिज्ञा अभिषेक लांजेकर. मी मान्यवर विनंती करतो की आपलं ठरल्याप्रमाणे पैठणीचा कार्यक्रम करायचा आहे. अभिज्ञा अखिलेश लांजेकर तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलेलं आहे. नंदा जालगावकरांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. या फटाफट. मिसेस पिंपळेश्वरवाडी तिसऱ्या क्रमांकावर अभिज्ञा अभिषेक अखिलेश लांजेकर यांना सन्मानित करतील जालगावकर वहिनी. जरा जोरदार टाळ्या. दुसऱ्या क्रमांकावर ते आहेत प्राची उमेश तळदेवकर.
मी भारती लांजेकरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक प्राची उमेश तळदेवकर, मिसेस पिंपळेश्वरवाडी यांचा सन्मान करतील भारती लांजेकर. यांना विनंती करतो आपल्या शुभेच्छा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे. आणि मिसेस पिंपळेश्वरवाडी ठरलेले आहेत आजच्या संपूर्ण कार्यक्रमाची मानकरी अनुजा अनिकेत माणके. प्रेमा तळदेवकरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. प्रेमा तळदेवकर आपल्या शुभेच्छा या ठिकाणी मिसेस पिंपळेश्वरवाडी यांचं पैठणी देऊन आपण सन्मान करायचा आहे. मिसेस पिंपळेश्वरवाडी ठरले अनुजा अनिकेत माणके. जरा जोरदार टाळ्या मिसेस पिंपळेश्वरवाडी अनुजा अनिकेत माणके. धन्यवाद. असंच दरवर्षी काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने कार्यक्रम सादर करावा कार्यक्रम सादर करावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्या सगळ्यांना मंडळाच्या वतीनं विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.